तलासरी या ठिकाणी पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढलेला होता आणि कोणत्या विषयावरती मोर्चा काढलेला होता या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. डहाणू विधानसभाचे आमदार विनोद निकोले हे पण ते मोर्चेमध्ये उपस्थित होते आणि त्याचे सर्व कार्यकर्ते सर्व उपस्थित होते आणि तलासरी तालुक्यातील सर्व कार्यकर्ते ते ठिकाणी उपस्थित होते. तर या व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही विषयावरती मोर्चा पोलीस स्टेशनवरती काढलेला होता या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला आता व्हिडिओला आपण कंटिन्यू ठेवूया. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला तलासरी या ठिकाणी एक मोर्चा काढण्यात आलेला होता आणि ते ठिकाणी पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढलेला होता आणि ते ठिकाणी मोर्चा कसा पार पाडला तो या व्हिडिओ तुम्हाला नगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि कोणत्याही विषयावरती तो मोर्चा काढलेला होता तर या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल.
मी मी राहू का? हे बघ, हे आता बघ, हे दोन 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 दोनच जायचे आपल्याला. दोन असं नाही, असं नाही, दोन दोनच. आपल्याला इथून इथून आपली लाईन डायरेक्ट त्याला त्याच्या नाकावर गेली पाहिजे. हे रसिका, हे बघ काय करते तू. दोन दोन लाईन मध्ये घुसा काय करता म्हणून मी सांगतो ते. हे वहिनी, तू एकटीच कशी काय? दोन दोन मग सगळा मोर्चा गेले, आता मोर्चा दिसली. हा घे, हा चल चल मोर्चा घे तू.
मुर्दाबाद मुर्दाबाद, गुंड्यांना मदत करणारे तलासरी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लाल बावटा जिंदाबाद, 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 जिंदाबाद. तलासरी पोलीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. तलासरी पोलीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. गुंडांचा साथ देणं बंद करा, बंद करा, बंद करा. रिश्वतखोर तलासरी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तलासरी पोलीस हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. तलासरी पोलीस हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. चोरांना मदत करणारा तलासरी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पीएसआय हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. गोरगरिबावर खोट्या केसेस करणार मुद्रक पीएसआय चले जाओ, चले जाओ, चले जाओ. गोरगरिबावर खोट्या केसेस करणार मुद्रक पीएसआय चले जाओ, चले जाओ, चले जाओ. केसेस करणार पोलीस स्टेशन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. खोट्या केसेस करणार मुद्रक पीएसआय मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पीएसआय मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हप्ते खाणारा मुद्रक चले जाओ, चले जाओ, चले जाओ. हप्ते खाणारा मुद्रक चले जाओ, चले जाओ, चले जाओ. वीस कारखान्याला पैसे खाणारा मुद्रक मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. वीस कारखान्याला पैसे खाणारा मुद्रक मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लाल बावटे की जय, लाल झंडे की जय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद.
तलासरी पोलीस स्टेशनवर आपण हा आयोजित केलेला मोर्चा, हे आंदोलन, या संबंध मोर्चाला, या आंदोलनाला संबंध मार्गदर्शन करण्यासाठी आपले सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. खरं म्हणजे आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पोलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड अशोक ढवळे खास उपस्थित आहेत, ज्यांचं आताच भाषण झालं. अशा जनवादी महिला संघटनेच्या अखिल भारतीय नेत्या आपल्या कॉम्रेड मरियम ढवळे उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्याचे सचिव कॉम्रेड किरण गहला, तालुका सचिव तलासरी लक्ष्मण डोंबरे, डहाणू तालुका सचिव रडका कलांगडा, चंद्रकांत गोरखाना, इतर सर्व जिल्हा कमिटी, राज्य कमिटी सदस्य आणि आपण सर्व ह्या मोर्चासाठी आलेले सर्व कॉम्रेड्स, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे तलासरी तालुक्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून आपल्या जिल्हा कमिटी जिल्हा सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड सुनीता सिंगडा, ज्या आज आपल्या तलासरी तालुक्यातील पंचायत समितीच्या सभापती आहेत, त्यांच्या जमिनीचा विषय हा गेल्या पाच सहा महिन्यापासून खूप ऐरणीवर आला होता. आपल्याला माहिती असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीमध्ये हे भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि तुम्हाला माहिती आहे, ह्या पक्षाचे जे नेते असतात ह्यांना विकायची फार सवय असते, प्रॉपर्टी विकायची. तुम्हाला माहिती आहे, मोदी या देशाचे पंतप्रधान संपूर्ण देश विकला, विमानतळ विकलं, रेल्वे खातं विकलं, कोळशाच्या खाणी विकल्या, पाण्याचे मोठमोठी धरणं विकली, ते ह्यांना विकायचे धंदे. तशा आपल्या तलासरी तालुक्यामध्ये हे जे का बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, हे एकोणीसशे पंचेचाळीस पासून जे मोठमोठ्या शेठसावकारांच्या विरोधामध्ये इथला मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव, बिगर आदिवासी सुद्धा हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा लाल झेंडा घेऊन एकोणीसशे पंचेचाळीस पासून लढून आपल्या ह्या जमिनी मिळवल्या. परंतु मुंबई आपल्या खूप जवळ आहे, इथून गुजरात खूप जवळ आहे आणि मुंबईचे आणि गुजरातचे दलाल इथे येतात आणि जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत इथे जे दलाली करतात जमिनीची, त्यांना हाताशी धरून आपल्या ज्या वाडवडिलांनी संघर्ष करून ज्या जमिनी मिळवल्या त्या जमिनी आज काढून दलाली करण्यासाठी ज्या आज भाजपच्या कार्यकर्त्यांनी चालवलेला आहे त्याला सहकार्य तलासरी पोलीस स्टेशन करतं असा स्पष्ट आपल्या सर्वांचा ब्लेम आहे त्यांच्यावर. आता खरं म्हणजे शिष्टमंडळ गेलं, शिष्टमंडळामध्ये चर्चा झाली. मी या तलासरीचे पी आय मुतडक साहेब यांना कधी फोन करून सांगतो, ते म्हणाले की साहेब तुमचा शब्द मी नेहमी ऐकतो, परंतु कितपत ऐकता, कारण कार्यकर्ता मला वारंवार पुन्हा फोन करतो की साहेब तुम्ही फोन केला तरी पण काही काम झालं नाही. तर जो काही दबाव असेल त्यांच्यावर कोणाच्या म्हणण्यावरून दबाव येतो, आता कोणाचा दबाव येतो ते आपल्याला माहिती नाही, परंतु आपण इथल्या सर्व म्हणजे पी आय पासून सर्व कॉन्स्टेबल असतील, सर्व पोलीस खात्यातले असतील, सर्व अधिकारी, आपण ही जाण ठेवली पाहिजे की आपले सुद्धा आई वडील आज ही शेतामध्ये कसतायत याची जाण ठेवा. आपल्या वर्दीला आपण सलाम करतो की एखाद्या सामान्य नागरिकावर कोणावर अन्याय होत असेल तर त्याला पहिला आधार असतो, तो आधार असतो पोलीस स्टेशन, की बाबा पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर मला नक्की काही ना काही न्याय मिळेल. जे काही इथले गुंड बुजोर करत असतील तर त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांचा पुढाकार होईल आणि मला मदत मिळेल. पण तसं तलासरी पोलीस स्टेशनमध्ये आता फारसं दिसलं नाही आणि म्हणून हा मोर्चा आज तुमच्या तलासरी पोलीस स्टेशन आलेला आहे. सुनीता शिंगडा यांच्या जागेवर त्या गेल्या पन्नास वर्षापासून जागा असतात. त्यांचे सासू सासरे म्हणजे त्यांचे जे मिस्टर आहेत जयेश शिंगडा यांचे आई वडील पन्नास साठ वर्षापासून ते जमिनीत असतात. आता तिथेच एक आपला आदिवासी पण तो बीजेपीचा कार्यकर्ता, त्याने आता लगेच सांगितलं की ही जमीन माझी निघते. अरे वा, असं कसं होईल? आता उद्या समजा मी इथे आलो आणि पोलीस स्टेशन आहे, तहसीलदारची जागा आहे ही कंपाऊंड मधली, इथे मी कंपाऊंड केलं काही जागा माझी होईल का?
तसं नाही होणार. अरे पन्नास वर्षापासून जागा कसतो, त्याची ती जागा आहे. जो आता ब्लेम करत असेल का बाबा माझे आहे, तर त्याने मोजणी करावी रीतसर, आणि रीतसर मोजणी केल्यानंतर ती जागा काढून घेतली पाहिजे. आता आपल्या तलासरीचे तहसीलदार साहेब पाठक साहेब म्हणून आहेत, आता ते नवीनच आलेले आहेत, मला वाटतं सात आठ महिने त्यांना झालं असेल की वर्ष झालं असेल, एवढं नसेल, परंतु त्यांना आता ह्या विषयामध्ये आपण सांगितलं, तुम्ही स्वतः लक्ष घाला, हा महसूल खात्याचा विषय आहे आणि त्यांनी ती जबाबदारी उचललेली आहे. त्यांनी दोन दिवसामध्ये सुनीता सिंगडा आणि जे समोरवाले आहेत त्या दोघांना पण नोटिसा काढून त्यांना बोलवणार आहेत आणि समोरवाल्याला सांगणार आहेत की तुझी जागा निश्चित करण्यासाठी मोजणी करावी लागेल आणि मोजणी केल्यानंतर तू ह्या जागेवर काय असेल ते करावा, अन्यथा करू नये, अशा प्रकारचा शब्द हा त्यांनी दिलेला आहे. मित्र हो, आज आपण आलेलो आहोत. मला वाटतं दोन दिवसामध्ये काल आणि परवापासून पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण सर्व शेतकरी आहोत, वर्षभर आपण पावसाची वाट बघत असतो आणि पावसानंतर आपल्या शेतीची कामं सुरू होतात. परंतु आज तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने आला, कारण शेवटी काय आहे, आपण सामान्य शेतकरी कामगार आपण आहोत, या वर्गामध्ये आपण मोडतो. पालघर जिल्ह्यामध्ये बहुसंख्य हा आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात राहतो, परंतु बिगर आदिवासी जरी असेल तरी सुद्धा आज त्याची परिस्थिती अशीच आहे की रोजगार आज जर खाला तर उद्याचा रोजगार त्याला शोधावा लागतो, तो मिळेल की नाही मिळेल अशा प्रकारची परिस्थिती ही संपूर्ण देशभरामध्ये आहे, ही आज पालघर जिल्ह्यामध्ये आणि तलासरीमध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून आपल्याला आपले संघटन हेच एक आपल्या न्यायाची बाजू आहे. कोणताही अधिकारी असेल, कितीही मुजोर असेल, पण आपला लाल झेंडा, आपला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जर संघटन बाहेर निघाला तर त्या अधिकाराला खाली नमावं लागतं. आपण असं नाही सांगत की चुकीचे करतो, लाल बावटाला म्हणजे चुकीचे करायला सांगणार नाही. लाल बावटा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा नेहमी देशामध्ये जो श्रम करणारा वर्ग आहे, जो श्रमिक वर्ग आहे, तो आदिवासी असेल, दलित असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख, ईसाई, कोणत्याही जाती धर्माचा असेल, जो मेहनत करणारा, जो कामगार आहे, जो शेतकरी आहे, त्याची बाजू घेऊन नेहमी लढणारा हा लाल बावटा आहे आणि नेहमी सत्याची बाजू घेऊन लढणारा आहे. आणि म्हणून जेव्हा एखादा अधिकारी हा कुठेतरी सरकारच्या दबावाखाली असेल किंवा एखादा अधिकारी पैशाने विकला जात असेल, अशा अधिकाऱ्याला वटणीवर आणण्यासाठी हा लाल बावटा रस्त्यावर उतरतो आणि त्याला वटणीवर आणल्याशिवाय सोडत नाही. ही लाल बावट्याची ओळख आहे. आज आज जर हे विषय सुटले नसते तर आपण ठरवलं होतं का हीच सर्व आपण लाल बावटे सर्व कार्यकर्ते समोरचा जो हायवे दिसतो त्या हायवे मध्ये बसून जाण्याची तयारी आपण केली होती. गेलो असतो ना, आमचा विषय जर सोडवला नसता तर हाच सर्व मोर्चा आम्ही हायवेवर जाऊन बसलो असतो आणि जो मंत्री तुमच्यावर दबाव आणत असेल त्या मंत्र्याला त्याची गाडी ही जिथल्या तिथे आम्ही थांबवली असती. ही ताकद आपल्यामध्ये आहे आणि ती आज आपण दाखवलेली आहे. आपला विषय हा मार्गी लागलेला आहे. लागला म्हणजे तो दोन दिवसात लागणारच आहे, नाही लागला तर आमदार म्हणून ते मी घेऊन बसेल त्यांना इथे कसं करायचं नंतर पुढे बघूया. परंतु तुम्ही मोठ्या संख्येने आला आणि पावसाला सुरुवात झालेली आहे तरी आपलं शेतीचं काम हे सोडून इथे आलेला आहात आणि म्हणून तुमचा सर्व आपल्या लढाऊ सर्व कार्यकर्त्यांचा इथे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि इथे हा आपला मोर्चा यशस्वी झालेला आहे. आपण ज्या आपण शिस्तबद्ध पक्षाचे कार्यकर्ते आहोत ते आपण नेहमी सांगतो, आपल्याला शिस्त आहे म्हणजे आपणच नाही सांगत, तो कोणताही व्यक्ती असेल तरी तो सांगतो का मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा शिस्तीने चालणारा पक्ष आहे. आणि म्हणून त्या पद्धतीने आपण इथून सर्वांनी शिस्तीत जायचं, आपल्या ऑफिसजवळ आपल्या गाड्या असतील त्या गाड्या घेऊन व्यवस्थितपणे आपल्या घरी आपल्या गावी जायचं आहे. आणि हा मोर्चा इथे आपण संपला असं इथे जाहीर करतो. आणि आपल्या जिल्ह्याचे सचिव कॉम्रेड किरण गहला हे.